नमस्कार मित्र हो, नवरी मिळे नवऱ्याला विवाह संस्थेत तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. एका मुलीचं प्रोफाईल आज आपण बघणार आहोत. लग्नासाठीचं प्रोफाईल आहे. जर तुम्ही लग्नासाठी स्थळं शोधत असाल तर हे प्रोफाईल तुमच्यासाठी सुटेबल असू शकतं. मोनिका परमार असं मुलीचं नाव आहे. एकतीस वर्षाची मुलगी आहे. अविवाहित आहे. पाच फूट चार इंच उंची आहे. कलर गोरा आहे. ॲव्हरेज बॉडी टाईप आहे आणि शाकाहारी आहे. अहमदाबाद हे तिचं जन्मठिकाण आहे. शिक्षण बारावीपर्यंत झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचा जॉब करत नाही. वडील जॉब करतात. आई हाऊसवाईफ आहे. एक भाऊ आहे, दोन भाऊ आहेत, सॉरी. एक भाऊ स्टडी करतो, अभ्यास शिकत आहे आणि दुसरा मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करतो. एक बहीणसुद्धा आहे. बहिणीचं लग्न झालेलं आहे. मिडल क्लास फॅमिली आहे. अतिशय चांगलं स्थळ आहे. लवकरात लवकर तुम्हाला जर हे पसंत असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. त्यांना चाळीस वर्षापर्यंतचा मुलगा चालेल. गोरा कलर किंवा मीडियम कलर असेल तरी चालेल आणि अविवाहितच पाहिजे. होरोस्कोप मॅच व्हायला पाहिजे. कास्ट कोणतीही असेल तरी चालेल. हिंदू समाजाचा पाहिजे. व्हेजिटेरियन पाहिजे, शाकाहारी पाहिजे. बिझनेसला प्राधान्य दिलं जाईल. वेल सेटल्ड असावा आणि गुजरातचाच असावा आणि त्याची मातृभाषा गुजराती असावी. गुजरात राज्यातला आणि गुजराती बोलणारा मुलगा हवा आहे.